अमरावतीमधील एका गंभीर समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी जिथे शुद्ध हवा मिळण्यासाठी नागरिक धडपडत आहेत, त्याच ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे आरोग्याला धोका निर्माण करीत आहेत. ऑक्सिजन पार्कच्या शेजारी शाळा वस्तीच्या जवळ ही गंभीर परिस्थिती का निर्माण झाली आहे, चला जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट.
amravati शहरातील वडाळी मार्गावर असलेल्या ऑक्सिजन पार्कच्या शेजारी संत गजानन शाळा आणि उच्चभ्रू यशोदा नगर कॉलनीच्या बाजूला सध्या कचऱ्यांच्या ढिगाऱ्यांनी वेढलेलं चित्र दिसत आहे. शुद्ध हवा घेण्याकरिता नागरिक याच ऑक्सिजन पार्कमध्ये सकाळी फिरायला येतात. मात्र वडाळी मार्गाने जाताना या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे तोंडावर रुमाल लावण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. रस्त्याच्या कडेला मेलेली जनावरे आणि घरातील कचऱ्यांचे मोठे ढिगारे साचले आहेत. इतकंच नव्हे तर वडाळी नाल्यांच्या दोन्ही बाजूंच्या रस्त्यांवरही कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. ही परिस्थिती आजची नाही तर गेल्या अनेक महिन्यांपासून अशीच आहे. आता मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली आहे आणि यामुळे या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांची दुर्गंधी अधिकच पसरलेली आहे. यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या ढिगाऱ्यांमुळे आता या जागेचं अक्षरशः कचऱ्याच्या डम्पिंग यार्डमध्ये रूपांतर झालं आहे. अनेक दिवसांपासून असलेली ही गंभीर परिस्थिती पाहता आता amravati मनपा प्रशासन यावर कधी लक्ष देणार असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे.
ऑक्सिजन पार्कच्या शेजारी कचऱ्याचे ढिगारे ही गंभीर बाब आहेत. मनपा प्रशासनाने यावर तातडीने कारवाई करून नागरिकांना दिलासा देण्याची गरज आहे. या समस्येवर प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.